महाराष्ट्र जिल्ह्याचे लोकप्रिय नेते बाबाजानी दुर्राणी उद्या सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार. काँग्रेस एक धर्मनिरपेक्ष पक्ष, दुर्राणी यांची प्रतिक्रिया. कार्यकर्ता म्हणून कार्यरत राहू. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे नेते तथा माजी आमदार बाबाजानी दुर्राणी हे गुरुवारी मुंबईत पक्षश्रेष्ठींच्या मु- प्रमुख उपस्थितीत समर्थकांसह काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून दुर्राणी यांच्या काँग्रेस पक्ष प्रवेशाबाबत राजकीय वर्तुळात चर्चा सुरू होती. विशेषतः काँग्रेसचे नेते इम्रान प्रताप रुडी यांच्याशी संपर्क साधून दुर्राणी काँग्रेस पक्षात प्रवेशाचा निर्णय घेतला. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्याबरोबर हितगुज करी गुरुवार दिनांक सात रोजी मुंबईत पक्षप्रवेशाचा मुहूर्त ठरविला. दुर्राणी यांचे परभणीतील काही महापालिकेतील माजी सदस्य तसेच पाथरी नगरपालिकेतील माजी पदाधिकारी व सदस्य, पाथरी बाजार समिती, पंचायत समिती व जिल्हा परिषद अंतर्गत माजी पदाधिकारी व काही समर्थक सदस्य हे काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहेत. दरम्यान दुर्राणी यांनी मंगळवारी परभणीत माध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलताना आपण काँग्रेस पक्षात प्रवेश करीत आहोत असे स्पष्ट करीत काँग्रेसची विचारधारा मिळती जुळती आहे. विशेषतः काँग्रेस धर्मनिरपेक्ष पक्ष म्हणून सर्वदूर परिचित आहे. भारतीय जनता पार्टी सारख्या सत्तारूढ पक्षाच्या विरोधात दिल्लीपासून गल्लीपर्यंत काँग्रेसनेच मोठा लढा सुरू ठेवला आहे. धर्मनिरपेक्ष विचारधारणेतून पक्ष सर्वदूर सक्षम होत आहे. त्या तुलनेत प्रांतीय पक्षांवर मोठ्या प्रमाणावर मर्यादा आहेत. भारतीय जनता पार्टीने प्रांतीय पक्षांना कमकुवत करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू केलं आहे. त्यामुळे या अभूतपूर्व परिस्थितीत काँग्रेसच धर्मनिरपेक्ष पक्ष म्हणून सर्व दूर भरारी घेईल असा आपला विश्वास आहे, असे ते म्हणाले. काँग्रेस पक्षात आपण प्रवेश करीत आहोत, कोणतीही अट किंवा शर्त नाही. काँग्रेस श्रेष्ठींद्वारे भविष्यात जी काही जबाबदारी सुपूर्द केली जाईल ती आपण समर्थपणे पेलू, असा विश्वास दुर्राणी यांनी व्यक्त केला. माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्यामुळे परभणी जिल्ह्यात काँग्रेस पार्टी वाढतील अशी चर्चा नागरिकात सुरू. परभणी जिल्ह्यात राष्ट्रीय काँग्रेसला एक मोठा नेता भेटला, काँग्रेस वाढतील, जोरदार चर्चा.